ज्या वेळेस अहिल्याचा आणि गौतमाचा विवाह झाला त्यावेळेस संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा करण्यासाठी इंद्र सुद्धा सामील झाला होता त्या स्वयंवरामध्ये. मी सांगतो, रात्रीच्या वेळी तीर्थ झोपलेली असतात. मग गौतमाने दोन मुखी गाईला प्रदक्षिणा केली. दोन मुखी गाय कळते का? हा, काळी कपिला गाय आहे, गावरान गाय, ती नुकतीच व्यायला झालेली आहे. त्या वासरानं नुकतंच आईच्या पोटातून डोकं बाहेर काढलंय. एक आईचं डोकं आणि एक त्या बाळाचं डोकं. त्या गाईला, दोन मुखी गाईला गौतमांनी 7 प्रदक्षिणा केल्या आणि ब्रह्मदेवाकडे गेले. म्हणे पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य माझ्या पदरात पडलंय. गौतमाने अहिल्येसोबत, ब्रह्मदेवाने अहिल्येसोबत गौतमाचा विवाह लावून दिला. आणि तेवढ्यात धावत आला इंद्र. इंद्र धावत आल्याच्या नंतर इंद्रानं पाहिलं, अरे अहिल्याचा आणि गौतमाचा विवाह, हे गौतम तर पृथ्वी प्रदक्षिणेमध्ये कुठं दिसले नाही. इंद्र ऐरावतावर आहे, अनेक कार्तिके मोरावर आहे, गणपती उंदरावर आहे, सगळे आपले आपले वाहन घेऊन पोचले. शेवटची मंगल अष्टकीला इंद्र हजर झाला. सांगू तुम्हाला अगदी थोड्यामध्ये. इंद्रानं सांगितलं, अहिल्या मला प्राप्त होणार होती, तुम्ही गौतमाला दिली. एक ना एक दिवस ह्या अहिल्याचा मी भोग घेणार. इंद्र निघून गेला. गौतम आणि अहिल्या त्या नाशिकच्या ठिकाणी अगदी आनंदाने राहू लागले ब्रह्मगिरीच्या तिथं कुशीमध्ये. आणि एक दिवस इंद्राच्या मनामध्ये होतं, अहिल्या मी प्राप्त करणार. इंद्र आला, अग्नीला सोबत घेतलं आणि बरोबर 12 वाजता अग्नीनं कोंबड्याचं रूप घेतलं आणि कोंबडा अरवला. बरं का, आताचे कोंबडे कधी अरवते? हा, जुन्या काळामध्ये कोंबडा अरवल्याच्या नंतर लोक म्हणायचे पहाट झाली का, कोंबड्यानं बाग दिली. हा, बरोबर 12 वाजता कोंबडा अरवला आणि अरवल्याच्या नंतर गौतम महाराजांनी आपला उपवस्त्र घेतलं, कमंडलू घेतलं आणि तीर्थ स्नानासाठी गोदावरी मातेच्या जवळ आले. गोदावरीमध्ये पाय ठेवतात का नाही तोपर्यंत गोदावरी माता प्रगट झाल्या. गौतमा, ही संध्येची वेळ नाही, स्नानाची वेळ नाही, परत जा घरी. मला सांगायचंय का, रात्रीच्या वेळी तीर्थ सुप्त असतात. आपण वारी करतो पण बऱ्याच चुका करतो वारीमध्ये.
रात्रीच्या वेळी चंद्रभागेमध्ये स्नान करू नये, पहाटे स्नान करावं आणि मग देवदर्शनाला निघून जावं. माझ्या करुंडा मातेनं दमाजीने चंद्रभागेचं सचैल स्नान केलं आणि रामकृष्ण हरी श्री विठ्ठल श्री विठ्ठल करत करत नाम घोष घेत पंढरीश परमात्म्याच्या राऊळामध्ये आले. पंढरीश परमात्म्याला डोळे भरून पाहिलं. तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी सारोणी. त्या पंढरीश परमात्म्याला पाहिलं डोळे भरून. जगद आधार आहे तो.